तोंडामध्ये सारखा नाका तोंडामध्ये धूर जातो, त्यासाठी मास्क. डोळ्यात कोणता दगड वगैरे उडू नये यासाठी गॉगल, आणि हाताला दगड वगैरे लागू नये यासाठी मोजे, हात मोजे. चलो नंतर मग किक मारायची, किक करायची. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गुरु तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा पूर्ण भाग बघताय बघा, इकडे गवत कापायला सुरुवात केले आणि आज दिवसभर पण तेच करायचं आहे. पण गवत कसं कापतात, मशीन कशी वापरतात हे सर्व तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमार्फत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रोटेक्शनसाठी बघा, मशीन जेव्हा चालवतो ना तेव्हा त्याचे खडे किंवा बारीक बारीक लाकडाचे असे काड्यांचे वगैरे तुकडे आपल्यावर उडतात, त्यासाठी फुल पॅन्ट फुल शर्ट आणला नाही पण ठीक आहे. आणि आता दोऱ्या वगैरे पण लावलेल्या आहेत इकडे प्लास्टिक. आता हे काढायचं थोड्या वेळाने आणि पेट्रोल भरून नंतर ग्रीस लावायचा, त्यानंतर मग कामाला सुरुवात करूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला पेट्रोल भरून घेऊया. झालं ना पेट्रोलचं? इथे बटाटा ग्रीस टाकायचा. हा एक नट असतो तो खोलायचा, त्यामध्ये हा ग्रीस असतो असा बटाटासारखा, बटाटा ग्रीसच बोलतो याला. असं इथं धरायचं आणि असं प्रेस करायचं. आणि याला पुन्हा नट लावून तोंडामध्ये सारखा नाका तोंडामध्ये धूर जातो, त्यासाठी मास्क. डोळ्यात कोणता दगड वगैरे उडू नये यासाठी गॉगल. आणि हाताला दगड वगैरे लागू नये यासाठी मोजे, हात मोजे. हिया. आपल्याला तर तिकडे जायचंय त्या साईडला. चलो. हे बघा, ह्या साईडचं झालंय आणि तिकडे समोर दिसतंय बघा, ते पण झालंय. आता हे मधलं जे आंबा लागवड होती त्या आंबा लागवडची करायची आहे. आणि नंतरला मग उरलेलं इकडून असं पूर्ण इकडे जवळजवळ 6.5 एकर जागा आहे आणि ती पूर्ण साफ करायची आहे आपल्याला. आणि इथे सापाची मेन आहे, हे बघा. त्या दिवशी तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलीच असेल तर ती ही आहे सापाची मेन. खूप लांब होती, 7-8-9 फूट जास्तीत जास्त. चाल, आता बघा कशी मशीन चालू करतो ते. हे दोन्ही प्रेस करायचं आणि हे जे बटन आहे ना ते इकडे या साईडला आणायचं आणि हे सोडायचं असं. आणि हे एक दोन याला प्रेस करायचं, झालं. आणि नंतरला मग किक मारायची, किक करायची.
वायर आता छोट्या झाल्यात, त्यामुळे त्या बदलतो, जरा बंद करतो 5 मिनटं, वायर बदलतो आणि मग पुन्हा कामाला सुरुवात करतो. हा जी वायर होती ती चार चार भागामध्ये होती, इथे दोन, इकडे दोन, इकडे दोन. तर आता ती वायर एकत्र करून फक्त दोनच भाग हे केलेत आणि थोडी लांब झाले. लांब झाले की लगेच कट करायला जरा बरं पडतं. तर आता चला पुन्हा चालू करूया आणि बघूया. हे एवढंच राहिलंय, हे एवढं झालं सगळं. तर मंडळी आता मस्त जेवायचा टाईम झाला आहे, 12:30 वाजलेत आणि जेवायचा टाईम झाला आहे. तुम्हीसुद्धा या जेवायला. जेवायला काय आहे ते दाखवतो, 1 मिनटं. भरपूरसं असं गवत कापून झालं तिकडे मस्त आहे की. आणि जेवायला काय आहे ते दाखवतो आता, एकच मिनटा. हे माझी पाण्याची बॉटल, या 2 भाकऱ्या आणि मस्त आहे की चण्याचा पोळा. तर या जेवायला. आणि जेवण झालं ती थोडा आराम करायचा आणि नंतर पुन्हा कामाला सुरुवात करायची.
बंद कर. ओके. अजून हा पाना घ्यायचा काडीसारखा आणि यामध्ये एक होल असतो आणि हा नट आहे ना, हा नट तो टाईट करून घ्यायचा. टाईटच आहे. तयार. आता जाऊया आपण, थोडं पेट्रोल टाकूया आणि मग परत जाऊया. ही मशीन इकडे अडकवायची. आता कसं करतोय?
तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप मेहनत असते, पण मेहनत केल्याशिवाय काय साध्य पण होत नाही, त्यामुळे मेहनत ही केलीच पाहिजे. तर बाय बाय, रामकृष्ण हरी.